नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सी ई टी सेलच्या वतीनं सध्या विविध प्रवेश प्रक्रियेच्या संदर्भाने रजिस्ट्रेशन सुरू आहेत. त्यामध्ये प्रामुख्यानं इंजिनिअरिंगची रजिस्ट्रेशन प्रक्रिया सुरू आहे, फार्मसीची आहे, नर्सिंगच्या प्रवेश प्रक्रियेसाठी सुद्धा रजिस्ट्रेशन सध्या सुरू आहे. फार्मसी रजिस्ट्रेशनसाठी जे ते ऑफिशियली चौदा तारीख आहे, म्हणजे रजिस्ट्रेशन आपल्याला करता येईल. व्हेरिफिकेशनची प्रक्रिया पंधरा तारखेपर्यंत त्या ठिकाणी उपलब्ध आहे. त्यानंतर इंजिनिअरिंगच्या संदर्भाने जर आपण विचार केला तर इंजिनिअरिंगसाठी आता हे दुसरं एक्सटेन्शन होतं, जे की या ठिकाणी सुद्धा चौदा तारखेला सायंकाळी पाच वाजेपर्यंत रजिस्ट्रेशनसाठी वेळ आहे आणि व्हेरिफिकेशनला पंधरा तारखेपर्यंत वेळ आहे. त्यानंतर जी नर्सिंगची रजिस्ट्रेशन प्रक्रिया सुरू आहे, या नर्सिंगच्या रजिस्ट्रेशन प्रक्रियेसाठी ऑफिशियली सतरा तारखेपर्यंत वेळ आहे. कदाचित याच्यामध्ये काही एक्सटेन्शन भविष्यातसुद्धा आपल्याला मिळू शकतात. सो थोडक्यात काय, तर महाराष्ट्रामध्ये एखाद्याला फार्मसी, इंजिनिअरिंग किंवा नर्सिंगसाठी प्रवेश घ्यायचा असेल तर या दिलेल्या तारखेच्या आत आपलं रजिस्ट्रेशन होणं गरजेचं आहे आणि मेडिकल सॉरी फार्मसी प्लस इंजिनिअरिंगच्या संदर्भाने आपलं व्हेरिफिकेशनसुद्धा होणं गरजेचं आहे. काही अंशी काही केसमध्ये जे ते डॉक्युमेंटची पूर्तता नसल्यामुळं बऱ्याचदा विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशनसाठी अडचणी येत आहेत. इंजिनिअरिंगमध्ये इन्कम सर्टिफिकेट नसल्यामुळं बऱ्याचदा काही मुलांना अडचणी येत आहेत. परंतु अशा केसमध्ये किमान रिसिप्ट टाकून आपलं रजिस्ट्रेशन आपण पूर्ण करा, व्हेरिफिकेशनसाठी उद्याची वेळ घ्या आणि जे कुठलं तुम्ही सेंटर घेतायत त्यांना विनंती करा की तुमचं व्हेरिफिकेशन त्या ठिकाणी पूर्ण व्हावं. येणाऱ्या काळामध्ये ते सर्टिफिकेट तुमच्याकडे उपलब्ध असणार आहे, परंतु जर रजिस्ट्रेशन प्रक्रियेत जर आपण मिस झालो तर पुढच्या येणाऱ्या पुढच्या प्रवेश प्रक्रियेमध्ये आपल्याला भाग घेता येत नसतो. त्यामुळं रजिस्ट्रेशन आणि व्हेरिफिकेशन फार्मसी आणि इंजिनिअरिंगच्या संदर्भाने हे आपलं पूर्ण झालंच पाहिजे, याची सर्व विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी त्यांच्या काळजी घ्यावी. महत्त्वाची अपडेट, फार्मसीसाठी चौदा तारीख रजिस्ट्रेशनची शेवटची आहे. सोबत इंजिनिअरिंगला सुद्धा आता तीस तारीख आहे. व्हेरिफिकेशनसाठी दोन्ही केसमध्ये पंधरा तारखेपर्यंत आपल्याला व्हेरिफिकेशन हे पूर्ण करायचं आहे. फार्मसीसाठी कदाचित येणाऱ्या काळामध्ये रजिस्ट्रेशन जे ते एक्सटेंड होऊ शकतं, कारण फार्मसीसाठी आतापर्यंत ही पहिलाच टप्पा आहे जो की चौदा तारखेपर्यंत होता. यानंतर मोस्ट प्रॉबॅबली पुढच्या दिवसामध्ये सुद्धा याच्यात एक्सटेन्शन आपल्याला मिळू शकतं. परंतु ही गोष्ट इंजिनिअरिंगसाठी सुद्धा होईल असं आपल्याला आता म्हणणं थोडंसं कठीण वाटते, कारण ऑलरेडी दोन एक्सटेन्शन जे ते इंजिनिअरिंगच्या रजिस्ट्रेशनसाठी सी ई टी सेलनं आपल्यासाठी दिलेले होते. सो ज्या ज्या विद्यार्थ्यांशी संबंधित हा विषय आहे त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. ज्यांचं रजिस्ट्रेशन बाकी आहे, व्हेरिफिकेशन बाकी आहे, दिलेल्या वेळेपूर्वी आपली प्रक्रिया नक्की पूर्ण करून घ्या. ही महत्त्वाची अपडेट आपल्या सगळ्यांसाठी. धन्यवाद.